नमस्कार मी डॉक्टर स्मिता तर्टे आपण पाहत आहात श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूज जर आपण नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा सर्वांना आज आम्ही सर्व वाशिमकर आणि सर्व आंबेडकर प्रेमी या घटनेचा जाहीर निषेध करायला आलेलो आहे प्रकरण खूप गंभीर आहे ज्या संविधान निर्माते ज्या संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर पूर्ण देश चालतो पूर्ण इथलचं घटना चालते भारतामध्ये राष्ट्रपती पंतप्रधान सर्व राज्यपाल मुख्यमंत्री ज्या संविधानावर आज कार्य करत आहेत त्या संविधान निर्मात्याचाच पुतळा एका समाजकंटकाने पंजाब या ठिकाणी अमृतसर या ठिकाणी हातोड्याने तोडला ही घटना खूप निंदनीय आहे तिथलच्या मुख्यमंत्र्यांनी तिथलच्या राज्यपालांनी आणि तिथलच्या सर्व शासन व्यवस्थेने त्याला तात्काळ अटक केली पाहिजे त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला जमानात नाही भेटली पाहिजे आणि त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी वाशिमकरांच्या वतीनं आमची मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये मा आणि मागच्या काळामध्ये मा सर्व महापुरुषांवर विटंबना होत आहे आता नाशिक परभणीमध्ये घटना झाली त्याच्या अगोदर पण बरेचसे ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे टार्गेट केले जात आहेत सर्व महापुरुषांचे पुतळे टार्गेट केले जात तर आमची एक वाशिमकरांच्या वतीने मागणी आहे आणि आमची ऑल इंडिया ब्लू टायगर सेना बहुजन भारत पार्टी आणि सर्व सामाजिक संघटनेची एक मागणी आहे की सर्व राष्ट्रीय स्मारकाला सुरक्षा दिली पाहिजे जर आमचे महापुरुष सुरक्षित नसतील तर आम्ही स्वतः आर्थिक कार्यक्रम घेऊन सर्व महापुरुषांना आम्ही सुरक्षा देऊ या या ठिकाणी आम्ही नमूद करतो जर भारत सरकार जर शासन जर पुतळ्याची सुरक्षा करत नसेल तर आमच्या हाती द्या आम्ही आमच्या महापुरुषाच्या स्मारकाचं सुरक्षा करू या घटनेचा जाहीर निषेध आहे भगवंत मान जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि जर तुमच्याकडून शासन जर चालू दाय नसेल तर तुम्ही त्या पदावर राहण्याच्या लायकीचे नाही बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान होतो इतरच्या महापुरुषाचा अपमान होतो ही बी खपून घेतले जाणार नाही आम्ही आज मागणी करतो त्या आरोपीला जमानात भेटले नाही पाहिजे त्याला तात्काळ आठ शिक्षा करा किंवा त्याला आमच्या हाती आम्ही त्यांना शिक्षा देतो आणि त्याला तत्काळ फाशी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे आज सर्व आंबेडकरवादी इथं आलेले आहेत आणि आज सर्व घटनेचा निषेध केला धन्यवाद